तर मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाच्या शिक्षक भरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. कार्यालय नागपूर महानगरपालिका नागपूर, शिक्षण विभाग, कंत्राटी शिक्षक पदभरती 2024 ते 2025. तर ही जाहिरात कंत्राटी शिक्षक पदभरती 2024-2025 करिता आहे. प्रत्यक्ष मुलाखत, वॉक इन इंटरव्ह्यू. नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांकरिता माध्यमनिहाय व विषयनिहाय कंत्राटी पद्धतीने मासिक मानधन ₹25,000 प्रमाणे निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात शिक्षकांची शालेय सत्र 2024 ते 2025मध्ये प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे पदभरती करण्यात येत आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे पदभरती करण्यात येत आहे आणि नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांकरता माध्यमनिहाय व विषयनिहाय कंत्राटी पद्धतीने पदभरती होत आहे आणि या पदांसाठी मासिक मानधन 25,000 रुपये मानधन राहणार आहे. परंतु ही नेमणूक निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात होणार आहे. भरावयाच्या पदाचा तपशील खाली दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव कंत्राटी शिक्षक माध्यमिक, पदसंख्या एकूण 16 जागा. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव कंत्राटी शिक्षक उच्च माध्यमिकसाठी पदसंख्या 2 जागा. शेरामध्ये पहा, मराठी विषय दिले आहे. मराठी, हिंदी, उर्दू व इंग्रजी माध्यमाकरिता विषय व जात प्रवर्गनुसार तसेच शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, पदसंख्या तसेच अर्ज स्वीकारणे व मुलाखतीचे वेळापत्रक यासह सर्व अटी शर्ती व अर्जाचा नमुना या दिलेल्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले आहे. सॉरी, आपण या ठिकाणी विषय म्हटलं होतं, परंतु विषय या ठिकाणी नसून माध्यम दिले आहे. पहा शेऱ्यामध्ये आणखी पुन्हा एकदा, मराठी, हिंदी, उर्दू व इंग्रजी माध्यमाकरिता विषय व जात प्रवर्गानुसार तसेच शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, पदसंख्या तसेच अर्ज स्वीकारणे व मुलाखतीचे वेळापत्रक यासह सर्व अटी शर्ती व अर्जाचा नमुना या दिलेल्या संकेतस्थळावर, संकेतस्थळ आहे ww.nmcnagpur.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले आहे. सूचना: इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज व प्रमाणपत्राच्या मूळ प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. दिनांक 26/9/2024 व दिनांक 27/9/2024ला सकाळी 8 वाजेपासून ते 11 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारण्यात येईल. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तारीख दिली आहे 26 सप्टेंबर 2024 व दिनांक 27 सप्टेंबर 2024ला सकाळी 8 वाजेपासून ते 11 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारण्यात येईल व लगेच उमेदवाराची प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येईल आणि त्यानंतर लगेच प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येईल. त्याच दिवशी 26 सप्टेंबर आणि 27 सप्टेंबर रोजी मुलाखत घेण्यात येईल, याची नोंद घ्यावी. तर याची म्हणजेच अर्ज स्वीकारण्याची आणि मुलाखत घेण्याची नोंद उमेदवारांनी या ठिकाणी घ्यायची आहे. अधिक माहिती जाणून घेण्याकरिता मनपाचे संकेतस्थळ दिले आहे, ww.nmcnagpur.gov.in. या संकेतस्थळाला भेट द्यावी. विहित वेळेनंतर आलेल्या अर्जाचा भरती प्रक्रियेसाठी विचार केला जाणार नाही. या दिलेल्या वेळेनंतर आलेल्या अर्जाचा भरती प्रक्रियेसाठी विचार केला जाणार नाही. तसेच ऑनलाईन प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही आणि ऑनलाईन प्राप्त झालेल्या अर्जाचा सुद्धा विचार या ठिकाणी केला जाणार नाही. अर्ज स्वीकारण्याचे व मुलाखतीचे ठिकाण दिले आहे. नागपूर महानगरपालिका शिक्षण विभाग, सहावा मजला, छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय इमारत, सिव्हिल लाईन, नागपूर 440001. Advertisement number 511/PR, date 21/9/2024, 21 September 2024. अतिरिक्त आयुक्त शहर, नागपूर महानगरपालिका, नागपूर. जाहिरात क्रमांक 2. शिक्षण सेवक अँड ज्युनियर क्लर्क रिक्वायर्ड, अंजुमन हामी ई इस्लाम. तर या ठिकाणी भरती आहे. शिक्षण सेवक आणि ज्युनियर क्लर्क पाहिजेत. कुठे पाहिजे? अंजुमन हामी ई इस्लाम या संस्थेत. सदर, नागपूर, a religious and linguistic minority institution. तर ही संस्था सदर नागपूर या ठिकाणी आहे. धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. Applications are invited from eligible candidates for the post of शिक्षण सेवक to teach in government aided schools. तर पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे शिक्षण सेवक पद भरण्याकरिता सरकारी अनुदानित शाळेत. व्हॅकंट पोस्ट शिक्षण सेवक. कॅटेगरी कॅटेगरी दिली आहे, प्रवर्ग open, medium Urdu. Nature of post: vacancy against retirement, retirement झाल्यामुळे किंवा age limit as per rules किंवा एज लिमिटमुळे. Required qualifications, conditions and relevant details are as under. सर्व डिटेल्स खाली दिलेले आहे, गुणवत्ता तसेच अटी.
आणि रिलेवंट डिटेल्स. या ठिकाणी हा क्रमांक दिला आहे आणि दिनांक आहे 9/9/2024. म्हणजे क्रमांक कुठला दिला आहे? संदर्भ आहे माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद नागपूर यांचे पत्र क्रमांक दिला आहे आणि पत्र क्रमांक दिला, त्याची दिनांक आहे 9/9/2024. Serial number 1, name of schools Anjuman Urdu high school, Sadar, Nagpur. Type of post शिक्षण सेवक, पदाचे नाव शिक्षण सेवक. नंबर ऑफ पोस्ट एक जागा आहे. Educational objects, sorry, educational oblique subjects professional qualification. तर सुरुवातीला सिरियल नंबर वनमध्ये नंबर ऑफ पोस्ट एक, त्यामध्ये क्वालिफिकेशन आहे BA oblique BSc oblique BPEd for standard 6 to 8. त्यानंतरची पोस्ट आहे, sorry, subject to teach physical training instructor म्हणून आहे. त्यानंतर खाली एक जागा दिली आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये पहा, BA Marathi B.Ed, subject to teach Marathi विषय शिकवण्याकरता. त्यानंतरची जागा आहे एक, म्हणजे सिरियल नंबर वनमध्ये एकूण तीन जागा आहे. शेवटची जागा पहा, educational qualification BSc maths B.Ed, तर मॅथ्स विषय शिकवण्याकरता ही जागा आहे. त्यानंतर पहा, serial number 2, name of schools Anjuman Urdu high school, Mahal, Nagpur. या ठिकाणी टाईप ऑफ पोस्टमध्ये पहिली पोस्ट आहे शिक्षण सेवक, एक जागा. क्वालिफिकेशन आहे BA Marathi B.Ed Marathi विषयाकरता. त्यानंतर त्याखाली पहा, शिक्षण सेवक सिरियल नंबर दोनच्या खाली शिक्षण सेवक नंतर ज्युनियर क्लर्क एक जागा आहे. क्वालिफिकेशन आहे SSC with computer knowledge. त्यानंतर serial number 3, name of school Anjuman Urdu high school, Hasanbagh, Nagpur. Type of post शिक्षण सेवकाची जागा आहे, एक जागा आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन किंवा विषय दिले आहे BA Marathi B.Ed आणि सब्जेक्ट टू टीच शिकवण्याचा विषय मराठी. Serial number 4, name of schools MAK Azad high school, Gandhibagh, Nagpur. Type of post junior क्लर्कची जागा आहे. नंबर ऑफ पोस्ट एक. शैक्षणिक पात्रता SSC with computer knowledge. तर पहा, संदर्भ माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद नागपूर यांचे पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक 20/9/2024, 20 September 2024. Serial number 1, name of school Anjuman Urdu primary school, Sadar, Nagpur. Type of post पदाचे नाव शिक्षण सेवक. नंबर ऑफ पोस्ट एकूण चार जागा. Educational oblique subjects professional qualification HSSC D.Ed, TET oblique CTET, subject to teach all subject. तर या ठिकाणी पहा, क्वालिफिकेशन HSSC D.Ed म्हणजे 12वी D.Ed, त्याचबरोबर TET paper 1 किंवा CTET paper 1 pass असणे आवश्यक आहे. Serial number 2, name of schools Anjuman Urdu Primary School, Gandhibagh, Nagpur. Type of post, पदाचे नाव शिक्षण सेवक. नंबर ऑफ पोस्ट एकूण चार जागा. Educational qualification HSC D.Ed, sorry, HSSC D.Ed, TET oblique CTET. Subject to teach all subjects. Information, सूचना. 1. Appointment will be as शिक्षण सेवक in the government aided sections of the high schools. हायस्कूलमध्ये सरकारी अनुदानित सेक्शनमध्ये नेमणूक होत आहे शिक्षणसेवक म्हणून. दोन, candidate must have knowledge and fluency in Urdu. उर्दूचे knowledge आणि उर्दू या भाषेमध्ये फ्लुएन्सी असणे आवश्यक आहे. तीन, emoluments and other conditions of service will be as per Maharashtra government rules and regulation. Number 4, applications along with attested photocopies of certificates and biodata with contact number shall be submitted to respective headmaster oblique headmistress office of the schools till 14/10/2024. 14 October 2024पर्यंत application submit करायचे आहे during office working hours 10 AM to 5 PM as under. त्यानंतर आहे for the post of शिक्षण सेवक, qualification BA oblique BSc, BPE, BPEd, BSc BEd Maths and BA Marathi BEd at Anjuman Urdu High School, Mangalwari Bazar Road, Sadar, Nagpur 440001. त्यानंतर पहा दोन, for the post of junior clerk at MAK Azad Urdu High School, behind wholesale cloth market, Gandhibagh, Nagpur 22. तीन, for the post of primary शिक्षण सेवक, qualification HSSC D.Ed, TET oblique CTET at Anjuman Urdu Primary School, Katol Road, Sadar, Nagpur 440001. 5, one copy of application in PDF format should be mail at Anjuman या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचा आहे. anjumanhami islam@gmail.com हा जीमेल ॲड्रेस आहे.
त्यानंतर आहे, appointment will be subject to the approval of the education officer secondary, जिल्हा परिषद नागपूर. 6 नंबर पॉईंट पहा, appointment will be subject to the approval of the education officer secondary, जिल्हा परिषद नागपूर. 7, no TA DA will be paid to the applicants. उमेदवारांना TA DA paid केल्या जाणार नाही. Chief Executive Officer, sorry, Chief Executive Officer, Anjuman Hami e Islam Public Trust, सदर नागपूर. जाहिरात क्रमांक 3, मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटी संचलित मौलाना आझाद उर्दू मुलींचे हायस्कूल. तर ही शाळा मौलाना आझाद उर्दू मुलींचे हायस्कूल, मुकुंदनगर, अहमदनगर, 414001. माननीय सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली, याचिका क्रमांक आहे 001379/2018 अनुसार शिक्षक भरती करण्यात येईल. पाहिजेत. अनुक्रमांक 1, पदाचे नाव उपशिक्षक शिक्षण सेवक, संवर्ग खुला ओपन, शैक्षणिक पात्रता BA B.Ed, Urdu व इतर विषय, पदसंख्या 1 जागा. त्यानंतर पहा, शाळेचे नाव सावित्रीबाई फुले उर्दू प्राथमिक कन्या शाळा, मुकुंदनगर, अहमदनगर, 414001. अनुक्रमांक 1, पदाचे नाव पदवीधर उपशिक्षक शिक्षणसेवक, संवर्ग खुला ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. शैक्षणिक पात्रता BA B.Ed, Urdu व इतर विषय, पदसंख्या 1 जागा. अनुक्रमांक 2, पदाचे नाव उपशिक्षक शिक्षणसेवक, संवर्ग खुला, शैक्षणिक पात्रता HSC D.Ed, Urdu व इतर विषय, पदसंख्या एकूण 3 जागा. सूचना: सर्व पात्र उमेदवारांनी अर्ज व मूळ प्रमाणपत्रासह मौलाना आझाद उर्दू मुलींचे हायस्कूल, मुकुंदनगर, अहमदनगर येथे शनिवार दिनांक 28/9/2024 म्हणजेच 28 सप्टेंबर 2024 रोजी स्वखर्चाने सकाळी 10 वाजेपासून ते 1 वाजता किंवा 1 वाजेपर्यंत, म्हणजेच सकाळचे 10 वाजेपासून ते 1 वाजेपर्यंत किंवा 1 वाजता समक्ष मुलाखतीस हजर राहावे. टीप: पात्र स्त्री उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. या ठिकाणी विशेष सूचना दिली आहे, ज्या काही पात्र महिला उमेदवार आहे या स्त्री उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. मुख्याध्यापिका, मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटी, 25, बागरोजा, हुडको, दिल्ली गेट, अहमदनगर, सेक्रेटरी. क्रमांक 4, कै वा भुरे खाजगी ITI, Kohli, Kalmeshwar Katal road, तालुका कळमेश्वर, जिल्हा नागपूर, 441502. फोन नंबर आणि जीमेल ॲड्रेस, ईमेल ॲड्रेस दिला आहे. निदेशक इन्स्ट्रक्टर या पदासाठी ही जाहिरात आहे. 1 इलेक्ट्रिशियन, 2 फिटर, 3 वेल्डर, 4 डिझेल मेकॅनिक, 5 गणित, 6 इंग्रजी ड्रॉइंग.
त्यानंतर पहा, शैक्षणिक पात्रता दिली आहे ITI plus CTI oblique diploma oblique BE. बीमध्ये trade दिली आहे इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, ऑटोमोबाईल. सूचना: इच्छुक पात्र अनुभवी उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस मूळ कागदपत्रासह सोमवार दिनांक 23/9/2024, म्हणजेच 23 सप्टेंबर 2024ला सकाळी 12 वाजेपासून ते 3 वाजेपर्यंत स्वखर्चाने उपस्थित राहावे. प्राचार्य. जाहिरात क्रमांक 5, पदव्युत्तर विभाग आणि पदवी विभाग सहाय्यक प्राध्यापक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. Ajanta Education and Military Preparatory Institute, Chhatrapati Sambhajinagar. Indraraj कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नॅक मूल्यांकन B+ दर्जा प्राप्त पाहिजेत. शैक्षणिक वर्ष 2024 ते 2025साठी आमच्या वरिष्ठ महाविद्यालयात पदवी व पदव्युत्तर कायम विना अनुदानित विषयासाठी खालीलप्रमाणे कोष्टकात नमूद केल्याप्रमाणे उक्त विषयांची कायम विना अनुदानित नियमित सहाय्यक प्राध्यापकांची पदे भरावयाची आहेत. इच्छुक व पात्र उमेदवारांनी यासाठीचे अर्ज खालील पत्त्यावर 7 दिवसात पोहोचतील अशा बेताने पाठवावीत. तर जे काही इच्छुक उमेदवार आहे या पदासाठी, त्या उमेदवारांनी 7 दिवसाचे आत आपले अर्ज पोचतील अशा बेताने पाठवायचे आहेत. अनुक्रमांक 1, पदनाम पदव्युत्तर विभाग MSc सहाय्यक प्राध्यापक, विषय रसायनशास्त्र, संगणकशास्त्र, पदसंख्या प्रत्येकी 2 पदे, म्हणजे रसायनशास्त्रासाठी 2 पदे, संगणकशास्त्रासाठी 2 पदे. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, पदनाम पदवी विभाग BSc सहाय्यक प्राध्यापक, विषय रसायनशास्त्र, संगणकशास्त्र, पदार्थविज्ञान, वनस्पतिशास्त्र, प्राणीशास्त्र, गणित, प्रत्येकी 1, एकूण 10 जागा आहेत. त्यानंतर विद्यापीठ पत्र क्रमांक विशेष कक्ष दिला आहे, पत्र क्रमांक आणि तारीख आहे 30/8/2024 नुसार अंतर्गत परिवर्तनीय. अनुसूचित जाती 1, अनुसूचित जमाती 1, विमुक्त जाती 1, इमाव 2, आधुग EWS 1, साशे माप्र सामाजिक शैक्षणिक मागासवर्गीय प्रवर्ग SEBC 1, अराखीव म्हणजेच ओपन 3 जागा, एकूण 10 जागा. शेरा कायम विना अनुदानित. सूचना: जाहिराती संदर्भातील अटी शर्ती ऑब्लिक शैक्षणिक पात्रता ऑब्लिक पे स्केल व इतर तपशिलासाठी महाविद्यालयाच्या संकेतस्थळास, हे संकेतस्थळ दिले आहे महाविद्यालयाचे, या संकेतस्थळास भेट द्यावी. 1. सदरील शैक्षणिक पात्रता व वेतन या विद्यापीठ ऑब्लिक महाराष्ट्र शासन ऑब्लिक UGC व संस्थेच्या नियमानुसार राहील. 2. मागासवर्गीय उमेदवारांनी अर्जाची एक प्रत माननीय उपकुलसचिव, विशेष कक्ष विभाग, डॉक्टर बाम विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर यांना पाठवावी. 3. उमेदवारांनी आपले अर्ज खालील पत्त्यावर जाहिरात प्रकाशित झाल्यापासून 7 दिवसात पोहोचतील अशा बेताने पाठवावीत. माननीय सचिव, अजिंठा Education and Military Preparatory Institute द्वारा प्राचार्य, इंद्रराज कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, पॉवर हाऊसजवळ, जळगाव रोड, सिल्लोड, 431112, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. अध्यक्ष, सचिव, प्राचार्य. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.